शुभप्रभात, श्री स्वामी समर्थ. तर आज गुरुचरित्राचा सहावा दिवस आहे आणि मी निघालेली आहे आता पारायणासाठी. तर रेडी झालेली आहे, सगळं आवरलेलं आहे, क्लास वगैरे घेऊन झालेला आहे. तर चला आता जाऊयात केंद्रामध्ये. झालेली आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. तर ह्या दोघी माझ्या मैत्रिणी आहेत, वंदना आणि तुझं नाव काय आहे? प्रतीक्षा. तर ह्या दोघींनी खूप सुंदर अशी रांगोळी काढली, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, तुम्हाला दाखवते. तर चला आता जाऊयात आतमध्ये.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर आमचं आजचं पारायण झालेलं आहे. खूप छान मस्त पारायण झालेलं आहे आणि आता खाली उतरण्यासाठी खूप गर्दी झालेली होती आणि आम्ही आलेलो आहोत खाली. तर आज पारायणाचा शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही आमचे चौरंग वगैरे आणि ग्रंथ घेऊन आलेलो आहोत. स्वामींच्या चरणात ठेवून ग्रंथाचं दर्शन घेऊन मग आम्ही जाणार आहोत घरी. तर मी घरी आली आहे. मल्हार याग आहे, तर स्वयंपाक थोडा राहिला होता, तो फटाफट करून घेतलेला आहे आणि आता मल्हार यागसाठी निघालेली आहे केंद्रात.
श्री स्वामी समर्थ. तर माझी मैत्रीण ही पुष्पा आणि मी आम्ही पुष्पा आणि मी आम्ही चाललेलो आहोत केंद्रामध्ये. तर आता मल्हार याग आहे, मल्हार यागसाठी माझं काही येलो कलरची साडी घालणं झालं नाही, कारण की पारायणाला बसले होते, पटकन आता निघाले घरून रिटर्न. तर चला जाऊयात. पुष्पा आणि मी आलेली आहे मल्हार यागसाठी केंद्रामध्ये.
तर हे पहा, आता केंद्रामध्ये मल्हार यागची सुरुवात होणार आहे. आम्ही सगळ्या बसलेलो आहोत. तर मी पण इथेच बसणार आहे. पहिला व्हिडिओ घेते. भरपूर जण आलेले आहेत मल्हार यागासाठी, तुम्ही पाहू शकता. अगदी फर्स्ट फ्लोअरवर सुद्धा मल्हार यागासाठी, आतमध्ये केंद्रामध्ये सुद्धा मल्हार यागासाठी भरपूर महिला आणि पुरुष बसलेले आहेत. आणि आमचं सगळं नामस्मरण आत्ता सध्या चालू आहे यागापूर्वीचं, आणि मग आम्ही करणार आहे सुरू मल्हार याग. तर चला.
जय मल्हार, जय जय जय
सोनं येते अंगावर.
जय मल्हार, जय जय जय.
एकच मिनिट.
तर हे पहा, आता इथे मल्हार याग पूर्ण झालेला आहे आणि सगळेजण उभे राहिलेले आहेत. तर आता भरणार आहेत तळी. तर खंडेरायांची तळी होणार आहे इथे. तर सगळेजण उभे राहिलेले आहेत. यागाचे तांदूळ आता यागामध्ये किंवा होमामध्ये टाकायचे आहेत आणि मग भरणार आहेत तळी. तर चला आता तळी कशी भरतायत ते पाहूयात.
हाय फ्रेंड, तर आज आम्ही केंद्रात आलेलो आहोत आणि आज आहे मल्हार याग. तर आम्ही सगळ्यांनी मल्हार याग छान केलेला आहे. तर सगळ्यांना येळकोट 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 येळकोट. तर एकदम मस्त आमचा मल्हार याग झालेला आहे. तर ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. तर चला आता आम्ही जाणार आहोत घरी आणि उद्या आहे शेवटचा पारायणाचा दिवस. Bye bye. Shri Swami Samarth. तर मल्हार याग करून आता आम्ही आलेले आहे घरी. तर आता खूप उशीर झालेला आहे, तर आता भेटूयात उद्याच. खूप छान झाला मल्हार याग आणि तुम्ही पाहू शकता अगदी पिवळा झालेला आहे आम्ही सगळे. तरी मी ग्रीन साडी घातली होती, साडीचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर खूप छान झाला मल्हार याग आणि कुलदेवताचा याग होता म्हणून मी आज यागासाठी गेले होते. खूप मस्त वाटलं. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Bye bye. Hi friends, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज आहे दत्त जयंती, तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. तर चला आज आपण चाललेलो आहोत गुरुचरित्राच्या पारायणाच्या शेवटच्या दिवसासाठी. तर आज आहे पारायणाचा शेवटचा दिवस आणि त्याचबरोबर दत्त जयंती. तर आता जाऊयात केंद्रामध्ये. मला लेट झाले, आठ वाजले. तर चला जाऊयात केंद्रामध्ये फटाफट. तर हे पहा, आम्ही आलेली आहे आता केंद्रामध्ये. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे माझ्या मैत्रिणींनी. मला थोडासा उशीर झालाय. चला मी आता चालली आहे फटाफट आतमध्ये पारायणासाठी.
समुद्री यमुना ते सदैव पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निर्सुन इहलोकी सख्य जीवन आपले गुण मज सुख साधन अज्ञान सुन समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
तर आज आहे पारायणाचा शेवटचा दिवस आणि आमचं शेवटच्या दिवसाचं पारायण आता चालू होणार आहे. देवाचं नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण, गायत्री मंत्र, गणपती अथर्वशीर्ष सगळं झालेलं आहे. आणि आता चला शेवटचा दिवस सुरू करूयात. कसे पारायणाचे सहा दिवस निघून गेले आणि हा सातवा दिवससुद्धा आता आमचा झालेला आहे, हे लक्षातच आलं नाही. खूप छान वाटलं. पण दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं वाटणार आहे आणि स्वामींचं आणि आपल्या पारायणाचं आपल्याला पारायणाची आपल्याला खूप आठवण होणार आहे. सगळ्या मैत्रिणीसुद्धा इथे खूप छान ग्रुप झालेला होता, तर त्यांचीसुद्धा आठवण येणार आहे. खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं. तर तुम्ही जर असं गुरुचरित्राचं पारायण केंद्रामध्ये केलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून. केंद्रामध्ये आम्ही एकदम छान दर्शन घेत आहोत. आमचे पाठ आणि ग्रंथ हे आम्ही दर्शनासाठी इथे केंद्रामध्ये आतमध्ये स्वामींच्या चरणी आणलेले आहेत. दर्शन वगैरे छान घेणार आहे आणि मग जाणार आहे घरी. आणि मग आहे संगीताचा कार्यक्रम सरकटे सरांचा, तर त्या संगीताच्या कार्यक्रमासाठी आम्ही येणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ. स्वामींचं खूप छान दर्शन झालंय.
तर आमचं गुरुचरित्राचं पारायण संपलेलं आहे आणि आम्ही चाललोय घरी. तर हे पहा, आम्ही आमचा चौरंग वगैरे सगळं घेऊन चाललेलो आहोत घरी. तर आमचं सात दिवसाचं पारायण खूप छान झालं. तर तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.
तर आज आहे दत्त जयंती आणि आमचा गुरुचरित्राचा पारायणाचा शेवटचा दिवस होता. पारायण खूप छान झालेला आहे, खूप प्रसन्न आनंदी छान वाटतंय. केंद्रामध्ये आज सरकटे सरांचा प्रोग्राम आहे, तर त्यासाठी सगळेजण तिथे जाणार आहेत. पण माझी बरीच कामं बाकी आहेत, तर माझं नक्की नाही जाण्याचं. पहिले मी सगळी कामं आवरून घेणार आहे. पण मी ग्रंथ घरी आणल्या आणल्या पहिला दत्तचरणी ठेवलेला आहे, त्याची पूजा वगैरे केलेली आहे आणि आता मी आवरून घेते. आज दत्त जयंती आहे तर उपवास आहे, तर फटाफट फराळ आणि जे काही आहे ते सगळं करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर दत्त मंदिरातसुद्धा जाणार आहे. तर तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग किंवा व्हिडिओ किंवा त्याचबरोबर गुरुचरित्राचं पहिल्या दिवसापासून आजपर्यंतचं पारायण जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज ब्लॉगच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटत राहूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉग बरोबर. Thank you, bye bye.
तर हे पहा, टेरेसवरती माझ्या क्लासचं म्हणजेच योगाच्या क्लासचं इथे काम चालू आहे. अजून कर्टन वगैरे लावणं बाकी आहे, तेही होणार आहे. आणि आता मी चाललेली आहे हे सगळं काम बघून पुन्हा केंद्रामध्ये गाण्यांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी.
तर गाण्यांचा कार्यक्रम अगदी अप्रतिम झालेला आहे. सरकटे सरांची गाणी तर खरंच खूप छान असतात, मनमोहून घेणारे असतात, खूप छान वाटलं. आणि संध्याकाळी मी जाणार आहे गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये, तर भेटूया तिकडे गेल्यावरच. तर संध्याकाळी मी आलेली आहे गुरुदेव दत्तांच्या मंदिरामध्ये. आमच्या कॉलनीपासून जवळच विद्यानगरमध्ये हे दत्त मंदिर आहे, तिथे मी आलेली आहे आरती आणि दर्शनासाठी. तर मी म्हटल्याप्रमाणे हे दत्त मंदिर आमच्या बाजूच्याच सोसायटीमध्ये आहे. तर तिथे आम्ही आलेलो आहोत. आई वगैरे दर्शनासाठी लाईन लावून उभ्या आहेत, भरपूर रश आहे आणि अगदी पाळणा हलवून खूप छान असं दत्तांचं दर्शन झालं आहे. खूप प्रसन्न आणि आनंद वाटत आहे, आनंदी वाटत आहे, मस्त एकदम छान. आणि आताच दत्तजन्मसुद्धा झालेला आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता इथे दत्तजन्म झाला, तो सुद्धा आम्ही खूप छान अनुभवला. खूप छान भजनं वगैरे, खूप छान कार्यक्रम झाला. तर तुम्ही असा कार्यक्रम किंवा दत्तजयंतीला गेला असाल तर नक्कीच माझ्याबरोबर शेअर करू शकता. तर भेटत राहूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye.